नमस्कार, मी SR PAWAR आणि माझ्या चॅनलचं नावसुद्धा SR PAWAR आहे. आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पतसंस्थांच्या संदर्भातली जेवढी काही अपडेट्स असतील ती सर्व देण्याचा माझा नियमित प्रयत्न आहे, तो कायमस्वरूपी चालू राहणार आहे. आता माझं थंबनेल आपण वाचून या व्हिडिओवरती आलेले आहात. थंबनेल असं होतं की लोक पतसंस्था का निवडतात, <clears throat> म्हणजे एवढ्या राष्ट्रीयकृत बँका या देशात उपलब्ध असताना सुद्धा लोक पतसंस्थेकडे का जातात, एवढ्या मोठ्या प्रमाणात व्यवहार का करतात आणि हजारो कोटी रुपये त्या ठिकाणी का टाकतात, हा खरं म्हणजे महत्त्वाचा प्रश्न आहे. ही लोक या पतसंस्थांकडे का जातात हा प्रमुख विषय घेऊन मी आज आलेलो आहे. याचा निश्चितपणे तुम्हाला फायदा होईल, तुम्ही जागरूक व्हाल आणि तुम्ही येणाऱ्या काळात योग्य ठिकाणी गुंतवणूक कराल. त्यामुळे विनंती आहे की कृपया एक 5 मिनिटांचा व्हिडिओ आपण सर्व पहा, एवढीच एक विनंती करतो. या पतसंस्थांमध्ये एक सहजता असते. आतला कर्मचारी वर्ग असतो तो थोडासा नीटनेटका असतो, व्यवस्थित असतो किंवा येणाऱ्या लोकांशी तो नीट बोलतो, नीट सहकार्य करतो किंवा पैसे टाकायचे, तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, ही लोक स्वतः फॉर्म भरून देतात. तशा पद्धतीची सूचना यांना दिलेली असते, लोकांना सहकार्य करण्याच्या सूचना त्यांना दिलेल्या असतात. आणि ही लोक जेव्हा लोक आतमध्ये येतात तेव्हा फार सहकार्याने वागत असतात. लोकांचे फॉर्म भरून देणे, पैसे लवकरात लवकर काढून देणे, तत्परतेने सेवा देणं, अशा पद्धतीच्या सर्व सेवा या ठिकाणी उपलब्ध असतात, ज्या राष्ट्रीयकृत बँकांमध्ये नसतात. मग राष्ट्रीयकृत बँकांमध्ये काय असतं, तर राष्ट्रीयकृत बँकांमध्ये मॅनेजरपासून ते शिपायापर्यंत सर्वजण मुजोर असतात, त्यांची मुजोरी असते आणि ती पदोपदी आपल्याला दिसत असते. तुम्ही जेव्हा गेटवर जाता तेव्हा कुठला तरी एखादा सुरक्षा रक्षक तुम्हाला विनाकारण तिथे अडवत असतो. आतमध्ये गर्दीच झालेली आहे, आतमधले कुणीतरी जेवतच आहेत, आता उशीरच झालेला आहे किंवा अजून बँक सुरूच झालेली नाही, इंटरनेटच बंद आहे, काहीतरी आतमध्ये दुसरंच काहीतरी काम चाललेलं आहे. अशा पद्धतीनं एक ना दोन हजारो कारणं देऊन हे गार्ड तुम्हाला अडवतात. <clears throat> सेक्युरिटी गार्ड झालं, तिथून तुम्हाला प्रवेश मिळालाच तर ही आतमधली सगळीच्या सगळी लोकं त्यांच्या फक्त कामात गुंतलेली असतात आणि येणाऱ्या ग्राहकांशी त्यांना कसलंही घेणं देणं नसतं. पहिली गोष्ट की तुम्हाला जे काम करायचं आहे ते कुणाकडे करायचं आहे इथून आपली सुरुवात असते. किंवा जी लोकं साधी लोकं असतात, निरक्षर असतात, शेतकरी असतात, शेतमजूर असतात, या लोकांना आतमध्ये गेल्यानंतर कळत नाही की आपण आपला प्रश्न कुणाला विचारला पाहिजे. जेव्हा ती कुणाला तरी एक जणाला विचारतात तर त्याला सांगणं ही त्याची जबाबदारी असते, परंतु तो हरामी थोडंसं त्याला उद्धटपणे बोलतो, ग्राहकांना उद्धटपणे बोलतो आणि हे माझं काम नव्हे, ही माहिती अमुक अमुक ठिकाणी मिळेल, त्या ठिकाणी जाऊन विचार. बरं, ती व्यक्ती विचारते की बरं ठीक आहे, समजा ती व्यक्ती कुठे बसली ते सांग, तर त्याचं बराच वेळ हे उत्तर असतं की मला माहीत नाही, माझं काम मला करू दे.
मग ते आतमधली माहिती तुम्ही देणार नाहीत, मग तुमचा बाप देणार आहे काय? किंवा तुम्ही जर माहिती देणार नसाल तर तुम्ही आतमध्ये जे बसलेले आहात ते कशासाठी बसलेले आहात? अशा पद्धतीची सगळी वागणूक आतमध्ये चाललेली असते. ही लोकं कसल्याही प्रकारचं सहकार्य ग्राहकांना करत नाहीत. तो मॅनेजर हा कुठेतरी आतमध्ये बसलेला असतो, आतमधला जो स्टाफ असतो तो अतिशय नीच दर्जाचा असतो, त्याला कुठलाही सेन्स असत नाही. शिपाई नावाचा प्रकार आतमध्ये कुठेतरी बसून आतमधल्या लोकांशी गप्पा बिप्पा मारत असतो. आणि यांची ATMs ही बँकेच्या बाहेर असतात, ती बराच वेळेस बंदच असतात. म्हणजे ती बंद ठेवण्याचा यांना अधिकार नाही, त्यांच्यावर कारवाई होऊ शकते, परंतु अशा पद्धतीची कुठलीही कारवाई होताना आपल्याला दिसत नाही. हे सगळं आतमध्ये चाललेलं असल्यामुळे आपल्यासारखी अनेक लोक ही त्या राष्ट्रीयकृत बँकांकडे न जाता या साध्या पतसंस्थांकडे जातात. मला असं वाटतं की या पतसंस्थांचं पेव फुटण्यामध्ये राष्ट्रीयकृत बँका ह्या जबाबदार आहेत. होय, याचा अभ्यास करणं गरजेचं आहे आणि आतमधल्या लोकांना नीटनेटकी वागणूक कशी द्यायची याबद्दल मार्गदर्शन करण्याची गरज आहे. ती जर नीट बोलली आणि पतसंस्थांमध्ये ज्या पद्धतीने थोडं सहकार्याचं वातावरण असतं तशाच पद्धतीचं वातावरण जर राष्ट्रीयकृत बँकेत असेल तर ही लोकं पतसंस्थांकडे जास्त जाणार नाही. अर्थात लोकांना कुठे जायचंय कुठे नाही जायचंय हा ज्यांचा त्यांचा अधिकार आहे. त्यानंतर <clears throat> सध्या बँकिंग क्षेत्राकडे जाणारे जे ग्राहक असतात त्यातले बरेचसे निरक्षर असतात, बरेचसे शिकलेले जरी असले तरी थोडेसे साधे भोळे खेड्यापाड्यामध्ये राहणारे शेतकरी, शेतमजूर, अशिक्षित, बेरोजगार अशा पद्धतीची लोक असतात. आणि त्यामुळे मग त्या समोरच्या या सगळ्या परिस्थितीला वैतागून हे पतसंस्थांमध्ये जातात. दुसरं एक असतं की व्याजदर हा पतसंस्थेमध्ये खूप जास्त दिला जातो आणि राष्ट्रीयकृत बँकामध्ये फार कमी दिला जातो. हा सुद्धा एक फरक आहे, ज्यामुळे पतसंस्थांकडे जास्त लोक जातात. ठेवी ठेवताना जास्तीत जास्त अशा पतसंस्थांमध्ये ठेवतात आणि मग भविष्यात अशी कुठली तरी पतसंस्था बंद पडते आणि लोकांचे हजारो कोटी रुपये त्याच्यामध्ये गुंतवून राहतात. दुसरं एक असतं वेळेची लवचिकता. आपण बघितलं की राष्ट्रीयकृत बँक ही बरोबर तर तिचा टाईम जर 10 वाजता जर असेल आणि ती उघडलेली जरी असेल तरी लोकांना आतमध्ये प्रवेश दिला जात नाही. वेळेच्या अगोदर ती उघडलेली आहे, सगळा स्टाफ आतमध्ये आहे, परंतु ती लोकं काम करायला तयार नसतात. त्यांचं असं म्हणणं असतं की बँकेची वेळ जर 10 आहे तर लोकांनी 10 वाजताच आतमध्ये यायचं. तुमची सगळी लोकं समजा 9 वाजता आतमध्ये हजर आहेत, तुम्ही काम करू शकत आहात, तरीसुद्धा तुम्ही लोकांना आतमध्ये घेत नाही. मान्य आहे की काही सेन्सिटिव्ह जे व्यवहार असतात ते तुम्ही 10 वाजताच सुरू करा, परंतु इतर प्रकारचे असे काही लोक असतात की ज्यांना थोडीफार काहीतरी माहिती उपलब्ध करून घ्यायची आहे, कुणाला काहीतरी एखादा फॉर्म हवा आहे, कुणाला काहीतरी दुसरं एखादं रिलेटेड काम आहे, ते काम तुम्ही 9 ते 10 या वेळेत करू शकता, परंतु तुम्ही ते करताना दिसत नाही.
तुम्ही फार वेळेच्या बाबतीत स्ट्रिक्ट असता, तुम्हाला ग्राहकांशी घेणं देणं नाही आणि उलट पतसंस्थेमध्ये यापेक्षा उलट वातावरण असतं. तिथली लोकं तुम्हाला कायमस्वरूपी सहकार्य करणारे असतात आणि माझ्या माहितीप्रमाणे रात्री 12 वाजता जरी एखाद्या व्यक्तीला फार मोठी रक्कम लागत असेल तर या पतसंस्था उघडल्या जातात, हे सगळ्यांना माहीत आहे. होय, रात्री 12, 1, 2 तुम्ही केव्हाही सांगा, त्यांचे जे मोठे ग्राहक असतात, मोठ्या रकमा ठेवत असतात, अशा लोकांना ती बँक 24 तास उपलब्ध असते. अशा पद्धतीची लवचिकता असते आणि याच कारणासाठी अनेक लोक या पतसंस्थांमध्ये वळतात आणि त्यांची फसवणूक होते. दुसरं एक आहे, काही लोकांचं इन्कम फार जास्त असतं, त्यांचे काही व्यवसाय असतील किंवा जे काय असतील ते असेल, परंतु त्यांच्या रकमा या लाखो आणि कोटींच्या घरात सुद्धा असतात. अशा लोक जर राष्ट्रीयकृत बँकांमध्ये जर गेली तर एवढे पैसे त्यांना एकदा टाकता येत नाहीत, तेवढे पैसे त्यांना उपलब्ध होत नाहीत, काढून घेता येत नाहीत. टाकताना आणि काढताना त्यांना अनेक प्रोसेस, किचकट प्रोसेसमधून जावं लागतं, वेगवेगळी कागदपत्र सादर करावी लागतात, मॅनेजरची मुजोरी चाललेली असते आणि या सगळ्या कारणामुळे मग ही लोकं मोठ्या रकमा कुठे टाकायच्या तर त्या पतसंस्थांमध्ये टाकतात. त्याचबरोबर टॅक्स चोरी हा सुद्धा फार मोठा प्रकार आहे. तुम्ही जेव्हा राष्ट्रीयकृत बँकांमध्ये जाता आणि 10-20 लाख एकाच वेळेस टाकता तेव्हा त्याची माहिती इन्कम टॅक्स विभागाला बराच वेळा दिली जाते किंवा ती सगळी माहिती माझ्या माहितीप्रमाणे पॅन कार्डला कनेक्ट केली जाते. परंतु पतसंस्थांमध्ये असा कुठलाही प्रकार असत नाही. त्यांना अशा पद्धतीच्या काही सूचना असतील किंवा नसतील, परंतु ते या सगळ्यामधून ग्राहकांना सूट देतात. हा लाखो रुपये ते घेतात पण परत देतात पण, आणि त्याची कुठलीही जी जोडणी किंवा त्या ह्याला पॅन कार्डला ती जोडलंच पाहिजे अशा पद्धतीनं ते जास्त करत नाहीत. यामुळे सुद्धा ही मोठ्या रकमा जे ठेवणारे लोक आहेत ते पतसंस्थांकडे वळतात आणि या सगळ्या कारणांचा परिणाम असा होतो की ही लोकं मग सुरुवातीला रक्कम ठेवतात, मग त्यांना ते चांगलं वाटायला लागतं, मग ते जेवढे आपल्याकडे शिल्लक आहे ते आणून ठेवून देतात आणि मग एक दिवस असा येतो की त्यांना जेव्हा सगळे लोक पैसे मागायला लागतात, पतसंस्था पैसे देऊ शकत नाही आणि मग ती पतसंस्था त्यांच्या ज्या शाखा आहेत त्यांना टाळा लावते, ती बंद होते, लोक फरार होतात, संचालक फरार होतात, चेअरमन फरार होतात, त्याचे कर्मचारीही फरार होतात, कर्मचारी ज्या पतसंस्थेच्या गावामध्ये राहत असतात ते गाव सोडून ते निघून जातात आणि मग एकच हल्लकल्लोळ माजला जातो. अशा पद्धतीनं जर वातावरण होऊ द्यायचं नसेल तर तुम्ही जागरूक होणं हे अत्यंत आवश्यक आहे. आपला पैसा आहे जो कष्टाचा आहे तो कुठे ठेवला पाहिजे या बाबतीतही आपण खबरदारी घेतली पाहिजे. हीच एक जागरूकता करण्यासाठी मी आजचा व्हिडिओ बनवला. माझी विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.